Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भिगवण ग्रामपंचायतीने दिला रेल्वे रोकोचा इशारा. भिगवण रेल्वे स्टेशन ते इंदापूर तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असून या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात व्यापारी, शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, विद्यार्थी वर्ग, उच्च शिक्षित घेणारे विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात तसेच शासकीय कामासाठी मोठ्या प्रमाणात लोक पुणे या ठिकाणी दररोज ये जा करतात. भिगवण रेल्वे स्टेशनवरून इंदापूर, करमाळा, कर्जत, दौंडचा पश्चिम भाग या ठिकाणावरून देखील लोक प्रवास करीत असतात. कोरोना महामारीनंतर भिगवण रेल्वे स्टेशन येथील Hyderabad express, Vijapur express, Pandharpur express, Chennai express अशा महत्त्वपूर्ण एक्सप्रेसचा थांबा रद्द करण्यात आलेला आहे. तो पूर्ववत करण्यासाठी भिगवण रेल्वे स्टेशन येथे 27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता रेल्वे रोको आंदोलन करण्यात येणार आहे. Maharashtra News Live, Indapur प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.